जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो बघिरीनिमाता नो खरं तर या सगळ्यांना मी सांगितलं होतं मी आपल्या लोकांना भेटायला येईन म्हणून मी भेटायला यायचं म्हटल्यानंतर आताच इथे पण जाऊन आलो मी डोंबिवली ग्रामीणला इथे पण सांगितलं होतं मी भेटायला येईन म्हणून सगळ्यांना आपल्या सगळ्या वगैरे सभास लावून टाकली इथे पण कल्याण ग्रामीणला मी सगळ्यांना म्हटलं पदाधिकाऱ्यांना भेटायला येतो इथे पण समाज लावून टाकली थोडा भ्रमनिरास करणार आहे मी तुमचा भ्रमनिरास एवढ्यासाठी मला जरा थोडी तब्येत जरा थोडी माझी जरा नाजूक आहे आत्ता मी घरातनं निघाल्यानंतर जरा थोडा इथे पोचल्यावरती जरा थोडंसं मला बरं वाटे ना हे आपले रोज रोज आपल्या सगळ्या त्या मुलाखती आणि भाषणांनी सगळीकडे जाऊन जाऊन इतकं ठोकून थोडस असा काय म्हणू त्याला ते रेकॉर्ड स्लो होते ना हळूहळू चालणार तसं थोडंसं मला थोडंसं समजून घ्यायला अशी मी अपेक्षा करतो मी काय भाषण देण्यासाठी मी आलो नाही इथे फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून यायचं होतं तयारी समा लावून टाकली सगळीकडची भाषणं तुम्ही बघत असालच बघताय ना निवडणुकीची भाषणं इतकी कंटाळवाडी असतात ना मी तुम्हाला सांगतो फक्त मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवी नवीन नवीन जोर काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो सांगण्याचा सा प्रयत्न करतो मुलाखतींचं काय ते बघायलाच नको त्यांचं महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती त्यांचं लक्षच नसतं मुलाखत करायचं शिंदे काय बोलले हा काय बोलला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ह्यांच्याबद्दल काय कोबडी झुंजवायची फक्त महाराष्ट्राचे प्रश्न केले तेल लावत आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषणं दिली आहेत त्या भाषणांबद्दल मी सगळे विषय आत्तापर्यंत तुमच्यासमोर मी मांडत आलो मांडलेले आहेत तेवीस तारखेला फक्त उल्हासला विजय करावं त्या विजय मिरवणुकीतच येतो मी मी आलोय फक्त तुम्हाला एवढं सांगायला मी वीस तारीख विसरू नका कुठेही गाफील राहू नका तुमचे जे कोणी नातेवाईक मित्रपरिवार जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा की गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तपाशा तुम्ही जो बघितलात तो पाहिलात आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून ठेवलेल्या चिखलातना आपल्याला महाराष्ट्र बाहेर काढायचं आहे आणि हा बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्रपरिवारातले लोक नातेवाईक जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ उल्हासच नव्हे तर सगळ्या माझ्या आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटण दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो आपल्याला ही वीस तारीख खूप महत्वाची आहे कुठेही गाफील राहू नका काही कुठचे मोठे बो, काही छोटे मतभेद असतील गाडा तुमच्यापेक्षा तुमच्या मतभेदांपेक्षा तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा आणि हा महाराष्ट्र आपल्याला सगळा ठीकठाक करायचा आहे आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आता आजच प्रसिद्ध करून आलेलो आहे मी इथे पाठवतो तुम्हाला तो सगळा व्हॉट्सॲप बिट्सअप याच्यावरती तुम्हाला मिळेल तो वाचून घ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि वीस तारखेला कुठेही न गाफील राहता आपण सर्वजण मतदानाला सर्वांना उतरवाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो ते वीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईन ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका